नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज आपण as soon as, as if, as though, as if, as well आणि सच ॲज यासारख्या शब्दांचा, as far as, as long as या शब्दांचा, पूरक शब्दांचा अर्थ मराठीमध्ये काय होतो, ज्यावेळेस आपण ज्याला इंग्रजीमध्ये वापरणार वाक्यरचनांमध्ये, मग त्याचा मराठीत काय अर्थ होतो हेच आपण आज या सेशनमधून पाहणार आहोत. अजून एक माझा चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे अतुल सर इंग्लिश क्लास. ह्या चॅनलवर फक्त मी ग्रामर रिलेटेडच फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. अतुल सर इंग्लिश क्लास एका लेक्चरमध्ये एकच कन्सेप्ट असतो. याही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जो तुम्ही आता व्हिडिओ पाहताय त्या चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. जर माहिती योग्य वाटत असेल, खूप महत्वाची वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. ओके, बघा आपण यांचा वापरही पाहू आणि यांचा इंग्रजीत वापर आणि मराठीमध्ये त्याचा अर्थ. जर तुम्हाला मराठीत त्याचा अर्थ माहिती असेल तर तुम्ही हे वाक्यरचना तुम्ही वापरू शकता, सॉरी हे शब्द तुम्ही वापरू शकता. बघा, पहिली जी वाक्यरचना आहे, जसं आम्ही स्टेशनवर पोहोचलो तशी गाडी चालू झाली. म्हणजे पहा, जसं आम्ही स्टेशनवर पोहोचलो तशी गाडी चालू झाली. बघा, तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, ॲज सुन ॲज हे कधी पण वाक्याच्या सुरुवातीला येतं. As soon as we reached the station, comma, the train the train started. Okay, as soon as we reached the station, the train started. म्हणजे जसं आम्ही स्टेशनवर पोहोचलो तशी गाडी सुरू झाली. नंतर पहा, शिक्षक आल्याबरोबर मुलं किंवा मुले उभी राहतात. खूप छान वाक्यरचना आहे. As soon as teacher a teacher came, boy stood up. Okay, म्हणजे मुलं उभी राहतात. त्याच्यानंतर पहा, तुम्ही ह्या वाक्यरचनांमध्ये नो सुनर पण वापरू शकता. ओके, नो सुनरचा पण सेम अर्थ होतो. काय, जसं तुम्हाला आता ह्या वाक्यरचना सांगितलं ना त्याचप्रमाणे. त्याच्यानंतर पहा, एक नो सुनरची वाक्यरचना घेतो. मला पाहिल्याबरोबर तो पळून गेला. मला पाहिल्याबरोबर तो पळून गेला. बघा, ह्या शब्दांचा आपल्या इंग्रजी बोलण्यामध्ये खूप मोठा वापर आहे. ज्यावेळेस तुम्हाला दोन वाक्यरचना जोडायचे असतात त्यावेळेस तुम्हाला ह्या शब्दांचा वापर करावा लागतो. बघा, मला पाहिल्याबरोबर तो पळून गेला म्हणजे no sooner Did he see me, दोन वाक्याच्या मध्ये इथं तुम्हाला दॅन वापरायचं आहे. Than he ran away. काय म्हणजे मला तो पाहिल्याबरोबर पळून गेला. आता त्यानंतरची वाक्यरचना पहा. मी तिचा नोकर असल्याप्रमाणे ती मला आदेश देते. मी तिचा नोकर असल्याप्रमाणे ती मला आदेश देते. बघा वाक्यरचना खूप छान आहे. She orders, she orders me as if. बघा आता याच्यामध्ये काय असल्याप्रमाणे, as if चा अर्थ काय असल्याप्रमाणे. आपण म्हणतो ना की ती मला नोकराप्रमाणे वागवते, ठीक आहे ना, त्यावेळेस काय वापरायचं तुम्हाला as if. Okay, as if I was her servant, म्हणजे मी तिचा नोकर असल्याप्रमाणे ती मला आदेश देते. म्हणजे इथं as if चा अर्थ काय असल्याप्रमाणे. लिहून घ्या. तू असा दिसतोस जसं काही तू वर्षभरापासून आंघोळ केलेली नाही किंवा स्नान केलेलं नाही. बघा आपण म्हणतो ना की अरे तू असा दिसतोयस की बरेच दिवसापासून तू आंघोळ केलेली नाहीये. आलं लक्षात? बघा, you look as though, as though म्हणजे जसं काही, you haven't bathed, sorry बाथच्या ऐवजी तुम्ही इथं हॅड पण घेऊ शकता. You haven't had किंवा बाथ पण घ्या, बाथ. आता जर हॅड असेल तर इथं बाथ घ्या. For a year, for a, बघा you look as though you haven't had a bath for a year, म्हणजे म्हणजे तू असं दिसतो जसं काही एक वर्षभर वर्षभरापासून तू आंघोळ केलेली नाहीस. आता you look as though you haven't bathed for a year. Okay, जर हॅड वापरलं तर हे, हे पूर्ण वापरावं लागेल. जर हे नसेल, हॅड नसेल तर फक्त बाथ आणि पुढं फॉर अ इयर. बघा ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. थोडे दिवस या वाक्यरचना सुरुवातीला पाठच करा आणि पाठ झाल्यानंतर त्या वापरा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये, तरच मग ह्यांचा उपयोग आहे, नाहीतर मग नाही. त्याशिवाय तुम्हाला इंग्रजी ही येणारच नाही. तुम्ही किती जरी कन्सेप्ट क्लिअर केले, जोपर्यंत तुमच्या मुखातनं आणि लिखाणातनं आणि ऐकण्यातनं ते क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्हाला बोलता येणार नाही.
बघा, त्याच्यानंतरची वाक्यरचना, आम्हाला आतापर्यंत काही अडचण आलेली नाही. या शब्दांचे अर्थ लिहून घ्या. आम्हाला आतापर्यंत काही अडचण आलेली नाही म्हणजे we have come across come across no problem problem as yet. As येटचा अर्थ काय? आतापर्यंत किंवा अजूनपर्यंत किंवा अद्याप आम्हाला कुठलीही समस्या आलेली नाही. ओके. ही बस मुंबईपर्यंत जाते का? ही बस मुंबईपर्यंत जाते का? Does this bus go as far as Mumbai आणि क्वेश्चन मार्क. म्हणजे ऍज फार ऍजचा काय अर्थ? पर्यंत. हम्म? म्हणजे does this bus go as far as Mumbai म्हणजे ही बस मुंबईपर्यंत जाते का? त्यानंतरची वाक्यरचना घ्या. त्याला इंग्रजी येते आणि मराठी सुद्धा येते. बघा, त्याला इंग्रजी येते आणि मराठी सुद्धा येते. He knows English and Marathi as well. बघा, शेवटी तुम्हाला इथं काय करायचंय, जे तुमचं शेवटचं नाम असेल त्याच्या पुढे तुम्हाला as well वापरायचं. म्हणजे त्याचा अर्थ काय होतं की मराठी सुद्धा येते. आलं लक्षात? त्याच्यानंतर आहे त्यांच्यासारख्या लोकांवर विश्वास ठेवला जाऊ शकत नाही. त्यांच्यासारख्या लोकांवर विश्वास ठेवला जाऊ शकत नाही. आता इथं सुरुवातीला पीपल आणि त्यालाच अनुसरून तुम्हाला काय वापरायचंय, सच ॲज. या पीपललाच नंतर तुम्ही काय अनेक वचन them can not be trusted किंवा बिलीव्ड. म्हणजे अशा लोकांवर, त्यांच्यासारख्या लोकांवर विश्वास ठेवला जाऊ शकत नाही. बघा, हे तर सच ॲजचा काय, त्यांच्यासारख्या लोकांवर, म्हणजे तुम्हाला एवढा कन्सेप्ट क्लिअर ठेवावा लागणार. ओके. त्याच्यानंतर आहे तू तुझं काम बरोबर करत असशील तर तुला काळजी करण्याची गरज नाही. बघा, तू तुझं काम बरोबर करत असशील तर तुला काळजी करण्याची गरज नाही. बघा, ही वाक्यरचना इंग्रजीमध्ये कसं लिहिणार? You need not worry as long as you are doing your job your job properly. Okay, म्हणजे तू तुझं काम बरोबर करत असशील तर तुला काळजी करण्याची गरज नाही. इथं आपण काय वापरले? As long as. हम्म बघा आता याच्यामध्ये तुमचे मी बऱ्यापैकी कन्सेप्ट क्लिअर करून दिले. ह्या वाक्यरचना लिहून घ्या आणि सुरुवातीला तोंडपाठ करा आणि तोंडपाठ करून तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही वापरा, तर तुम्हाला ह्यांचा अर्थ कळेल आणि ह्यांचा वापर तुमच्या लक्षात येऊन जाईल. हा फक्त लेक्चर एकदा पाहून तुमच्या लक्षात येणार नाही, दोनदा तीनदा पहा. ओके, आणि हा ही माहिती जर योग्य वाटत असेल, जर माहिती व्यवस्थित वाटत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तुम्ही शेअर करा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.